एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. लाडक्या बहिणींना 2100 रुपये नाहीच, बजेटमध्ये 36,000 कोटींची तरतूद. उपमुख्यमंत्री तथा राज्याचे अर्थमंत्री ajitpawar आज राज्याचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात आज फडणवीस सरकारने अनेक मोठ्या घोषणा केल्या आहेत. सगळ्यांचं लक्ष लागलेल्या लाडकी बहीण योजनेबाबत अजित पवारांनी घोषणा केली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुमारे 2 कोटी 53 लाख लाभार्थी महिलांना जुलै 2024 पासून आर्थिक लाभ देण्यात येतो आहे आणि त्यासाठी 33,232 कोटी रुपये खर्च झालेला आहे. सन 2025-26 मध्ये या योजनेकरिता एकूण 36,000 कोटी रुपये नियत व्यय प्रस्तावित आहे आणि योजनेतून मिळालेल्या अनुदानाचा उपयोग काही महिला गटांनी आर्थिक उपक्रमासाठी बीज भांडवल म्हणून केला असून अशा गटांना आणखी प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना हाती घेण्याचे विचाराधीन असल्याचं ajitpawar यांनी म्हटलेलं आहे. आणि लाडकी बहीण योजनेतून आत्तापर्यंत 23,232 कोटी खर्च झालेला असून 2 कोटी 53 लाख महिलांना लाभ मिळाला आहे. तर 2025-2026 मध्ये 36,000 कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी अर्थसंकल्पाच्या वेळी 2100 रुपये देऊ असं म्हटलं होतं. तुम्ही जे 2100 रुपये मान्य केले ते येणाऱ्या अर्थसंकल्पातून देणार का, असा सवाल उपस्थित करण्यात येत होता. मात्र लाडकी बहीण योजनेसाठी गेल्या वर्षी जी तरतूद करण्यात आली तेवढ्याच रकमेची तरतूद 2025-26 वर्षासाठी करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार नाहीत हे स्पष्ट झालेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.